हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण शिकणार आहोत इंग्लिश बोलताना विलचा वापर कसा करावा तो. तर चला बघूया. I will go, मी जाईन. She will come, ती येईल. He will speak, तो बोलेल. We will play, आम्ही खेळू. They will eat, ते खातील. You will see, तू पाहशील. It will rain, पाऊस पडेल. I will help you, मी तुला मदत करेन. He will win, तो जिंकेल. She will sing. कमेंटमध्ये अर्थ सांगा. सो फ्रेंड्स, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि इंग्लिश शिकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.